राज्यामध्ये राजकारणाची दलदल, Raj Thackeray ंचं टीझरमधून सत्ताधारी विरोधकांवरती शाब्दिक आसूड. कुणाल कामराचे सीडीआर तपासणार, योगेश कदम यांची विधान परिषदेमध्ये माहिती. स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा कुणालाही अधिकार नाही, कामराच्या कॉमेडीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी ठणकावलं. कोण गद्दार आणि खुद्दार हे जनतेनं दाखवून दिल्याचंही स्पष्ट. गद्दारांना गद्दारच बोलणार ना, कुणाल कामरा काहीही अयोग्य बोललेला नाही, ठाकरेंनी घेतली कामराची बाजू. Eknath Shinde ंनी आदित्यकडे लक्षच दिलं नाही, मात्र आदित्य शिंदेकडे रोखून पाहत राहिले. शिवरायांच्या अपमानाप्रकरणी कोरटकरला तेलंगणामधून अटक, कायदेशीर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. फहीम खानच्या घरावरील कारवाईला न्यायालयाची स्थगिती, 15 एप्रिलपर्यंत उत्तर देण्याचे नागपूर पालिकेला निर्देश. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नव्हे, नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा म्हणा, नाशिकचे साधू महंतांचा आग्रह. शिवसेनेच्या माजी नगरसेवकाला महिलेकडून मारहाण, रस्ता भूमिपूजन कार्यक्रमाच्या श्रेयवादावरून वादाची ठिणगी.